श्रीमद भागवत कथेत समाधान महाराज शर्मा यांनी सोमवारी भगवान श्रीकृष्ण आणि सुदाम भेट हा हुबेहूब देखावा सादर केला. हा देखावा पाहताना उपस्थित सर्वांच्या डोळ्यातून आनंद अश्रू दिसून आले. तसेच आज दिनांक तीसला कार्यक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनानं झाली. सिडकोतील पवन नगर मैदानात मनपा माजी सभागृह नेते दिनकरण्णा पाटील यांच्या वतीनं सात दिवसीय समाधान महाराज शर्मा यांचे श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक प्रतिभा पवार, अलका अहिरे, कावेरी घुगे, छाया देवांग, मुकेश शहाणे, बाळासाहेब पाटील, कैलास अहिरे, पुष्पा आव्हाड, रवी पाटील, गोविंद घुगे, भगवान दोंदे, देवा दिलीप देवांग, प्रशांत कोतकर, संगीता जाधव, साहेबराव आव्हाड, अंकुश वराडे उपस्थित होते. समाधान महाराज शर्मा यांनी या भागात भगवान श्रीकृष्ण सुदाम यांच्या असलेल्या घट्ट मैत्रीबाबतची कथा सांगितली. जात धर्माच्या नावानं एकमेकांमध्ये भांडणे लावण्याचा प्रकार केला जातोय, मात्र जगात जात धर्मापेक्षाही सर्वात महत्त्वाचा मानव धर्म हाच एक श्रेष्ठ धर्म असल्याचं शर्मा यांनी सांगितलंय. आपल्याकडे खूप पैसा आहे म्हणजे आपल्याला कोणाचीही गरज नाही हा आपला भ्रम आहे. पैसा हा सर्वस्वी नसून कापसातील प्रेम, माणसातील प्रेम हे महत्त्वाचे आहे. खूप मित्र असण्यापेक्षा मोजके मित्र असावे, आपल्या जीवाला जीव देणारे असावे. आपण अंथरुणात पडलो अथवा आपल्याला एक एखादं संकट आलं त्यावेळी जो आपल्याला धावून येतो तोच खरा मित्र, असंही महाराज शर्मा यांनी यावेळी सांगितलं. या भागात समाधान महाराज शर्मा यांनी भगवान श्रीकृष्ण आणि सुदाम यांच्या घट्ट मैत्रीचे अनेक पैलू श्रोत्यांसमोर उलगडले. भगवान श्रीकृष्णाचा मित्र सुदाम यांची परिस्थिती अत्यंत गरीब असते, मात्र असं असतानाही सुदाम यांनी कधीही श्रीकृष्णाला याबाबत सांगितलं नाही. एक वेळा संपूर्ण घर जळून खाक होते, तसेच घरामध्ये अन्नाचा एकही कण शिल्लक राहत नाही. यामुळे मुलाबाळांसकट उपाशीपोटी झोपण्याची वेळ येते. मात्र तरीही सुदाम श्रीकृष्णाकडे हात पसरत नाही. शेवटी आता काही शिल्लक राहिलं नसल्याचं पाहून सुदाम हा श्रीकृष्णाकडे जात असताना सुदामाची पत्नी सुदामाला म्हणाली की भगवान श्रीकृष्णाकडे जाताना हात रिकामे घेऊन न जाता काहीतरी घेऊन जा असं सांगते, परंतु घरात तर काहीच नाही असं पाहून सुदामच्या पत्नीने भीक मागून आणलेले पोहे सुदाम श्रीकृष्णाला घेऊन जातो. यानंतर सुदाम भगवान श्रीकृष्णाकडे गेल्यावर या दोघांमध्ये झालेली भेट हा अव अविस्मरणीय क्षण पाहताना उपस्थित नागरिकांची मनं भारावून गेली.
कार्यक्रमाच्या आयोजक माननीय दिनकरअण्णा पाटील यांनी याविषयी अधिक माहिती दिली आणि माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. यांचे श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेवक प्रतिभा पवार, अलका अहिरे, कावेरी घुगे, छाया देवांग, मुकेश शहाणे, बाळासाहेब पाटील, कैलास अहिरे, पुष्पा आव्हाड, रवी पाटील, गोविंद घुगे, भगवान दोंदे, देवा दिलीप देवांग, प्रशांत कोतकर, संगीता जाधव, साहेबराव आव्हाड, अंकुश वराडे उपस्थित होते. समाधान महाराज शर्मा यांनी या भागात भगवान श्रीकृष्ण सुदाम यांच्या असलेल्या घट्ट मैत्रीबाबतची कथा सांगितली. जात धर्माच्या नावानं एकमेकांमध्ये भांडणे लावण्याचा प्रकार केला जातोय, मात्र जगात जात धर्मापेक्षाही सर्वात महत्त्वाचा मानव धर्म हाच एक श्रेष्ठ धर्म असल्याचं शर्मा यांनी सांगितलंय. आपल्याकडे खूप पैसा आहे म्हणजे आपल्याला कोणाचीही गरज नाही हा आपला भ्रम आहे. पैसा हा सर्वस्वी नसून कापसातील प्रेम, माणसातील प्रेम हे महत्त्वाचे आहे. खूप मित्र असण्यापेक्षा मोजके मित्र असावे, आपल्या जीवाला जीव देणारे असावे. आपण अंथरुणात पडलो अथवा आपल्याला एक एखादं संकट आलं त्यावेळी जो आपल्याला धावून येतो तोच खरा मित्र, असंही महाराज शर्मा यांनी यावेळी सांगितलं. या भागात समाधान महाराज शर्मा यांनी भगवान श्रीकृष्ण आणि सुदाम यांच्या घट्ट मैत्रीचे अनेक पैलू श्रोत्यांसमोर उलगडले. भगवान श्रीकृष्णाचा मित्र सुदाम यांची परिस्थिती अत्यंत गरीब असते, मात्र असं असतानाही सुदाम यांनी कधीही श्रीकृष्णाला याबाबत सांगितलं नाही. एक वेळा संपूर्ण घर जळून खाक होते, तसेच घरामध्ये अन्नाचा एकही कण शिल्लक राहत नाही. यामुळे मुलाबाळांसकट उपाशीपोटी झोपण्याची वेळ येते. मात्र तरीही सुदाम श्रीकृष्णाकडे हात पसरत नाही. शेवटी आता काही शिल्लक राहिलं नसल्याचं पाहून सुदाम हा श्रीकृष्णाकडे जात असताना सुदामाची पत्नी सुदामाला म्हणाली की भगवान श्रीकृष्णाकडे जाताना हात रिकामे घेऊन न जाता काहीतरी घेऊन जा असं सांगते, परंतु घरात तर काहीच नाही असं पाहून सुदामच्या पत्नीने भीक मागून आणलेले पोहे सुदाम श्रीकृष्णाला घेऊन जातो. यानंतर सुदाम भगवान श्रीकृष्णाकडे गेल्यावर या दोघांमध्ये झालेली भेट हा अव अविस्मरणीय क्षण पाहताना उपस्थित नागरिकांची मनं भारावून गेली. कार्यक्रमाच्या आयोजक माननीय दिनकरअण्णा पाटील यांनी याविषयी
इथं कथेचं आयोजन केले, चांगला प्रतिसाद महिला वर्गाने दिला, काय सांगाल?
श्रीमद भागवत कथा तेवीस जुलैपासून आज तीस जुलैपर्यंत समाधान शर्मा महाराज यांच्या वाणीतून या पवननगर नवीन नाशिकमध्ये अतिशय सुंदर अशी कथा झाली. कथा ही जगाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी, सप्तव्यसनापासून सगळ्या माझ्या बंधू भगिनींनी राहावं, एक अध्यात्माचं कुटुंब बनावं, पुढं चांगलं संस्कारिक कुटुंब बनावं, हा खरा हेतू आहे. आणि ही तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी रामकथा, मागच्या वर्षी शिवमहापुराण, आता भागवत कथा. आता यानंतर पुढील वर्षी दोन कथा होणार आणि सहा महिन्यांनी एक. मला सगळ्या नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. सगळे दररोज उपस्थित राहायचे. अनेकांनी कळत न कळत या कार्यक्रमाला सहकार्य केलं. असं मी सगळ्यांचा आभार मानतो. या प्रभागाचे नगरसेवक मुकेश शहाणे, छायाताई देवांग, त्यानंतर निलेश ठाकरे यांनीसुद्धा खूप सहकार्य केलं. गोविंद घुगे, प्रतिभाताई पवार यांनी या ठिकाणी या पवननगरमध्ये खूप मोठं योगदान दिलं. सगळ्यांनी हजेरी लावली आणि दररोज यायचे. खूप त्यांनी सगळ्या नागरिकांना येण्याचा साठी खूप सगळ्यांना ते फोन करायचे, बोलायचे, सगळे या. असा हा छान कार्यक्रम झालेला आहे. आता पुढच्या वर्षीसुद्धा दोन कार्यक्रम होणार आणि मला खूप आनंद झाला. खरं तर राजकारणाच्या पलीकडं माझं अध्यात्माचं काम चालू आहे आणि मी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून जरी निवडणूक लढवणार आहे, परंतु अध्यात्माचं काम हे कायम चालू ठेवायचं. आणि अध्यात्मामुळं मला खूप मोठं माझ्या पाठीमागे एक पाठबळ आहे. मग मानभाव पंथ असेल, सांप्रदायिक पंथ असेल, हा सगळी मंडळी सर्व अध्यात्माची मंडळी माझ्या मागे असते, म्हणून मला एक मोठा एक आनंद वाटतो. आणि
सात दिवसापासनं अतिशय तुम्ही बघितलं असाल तर गेल्या सात दिवस असा कुठलाही कार्यक्रम ह्या याच्या आधी झालेला नाही. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात एवढ्या महिला उपस्थित राहतात. संध्याकाळी सहा वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत कंटिन्यू चार ते पाच तास इथं महिला बसून राहतात. अण्णा, तुमचं मी खरंच मनापासून धन्यवाद करेल का तुम्ही गेल्या चार पाच वर्षापासून एक ना एक असे संप्रदायाचे कामं घेत असतात. मागं देखील या नाशिक जिल्ह्यात मानभाऊ पंथाचं एक नाशिकला अधिवेशन झालं, भूतो ना भविष्यात ते अधिवेशन झालं असतं असं तुम्ही करून दाखवलं. त्याचप्रमाणे पश्चिम मतदारसंघातसुद्धा तुम्ही जो काही संप्रदायाचा धडाका लावला आहे याच्यातून निश्चित आमच्या भागात काही ठिकाणी गुन्हेगारीची प्रवृत्ती आहे, परंतु ह्या गोष्टीमुळं निश्चित त्याच्यावर परिणाम होईल, चांगल्या गोष्टी घडतील, असाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. आम्ही तुमच्याबरोबर आहोत, एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.